क्रांती न्यूज सर्व सामान्यांचा नाशिक शहरात एका मागे एक भूमाफिया प्रकरण समोर येत असतानाच मसरूळ पोलीस स्टेशनच्या हद्दीत मकमलाबाद परिसरात असणारा भारती प्रकाश अहिरे या अनुसूचित जाती जमातीतील महिलेचा प्लॉट काही भूमाफियांनी खोटे कागदपत्र तयार करून स्वतःच्या नावावर करून घेतला असल्याचा प्रकार समोर येत आहे या संदर्भात अहिरे कुटुंबियांनी महाराष्ट्र क्रांती आपली व्यथा सांगितली बघा खर तर आज सर्व काही ऑनलाईन झाल्यामुळे कुणाच्याही प्रॉपर्टीचे खोटे डॉक्युमेंट करणं खरंच इतकं सोपं आहे का या प्रकरणात उच्चभ्रू लोक असल्यामुळे पोलीस स्टेशन मध्ये गुन्हा दाखल होण्यास विलंब होत आहे की काय आणि हा गुन्हा दाखल झाल्यास नाशिक शहरातील मोठमोठ्या मुट प्रॉपर्टीकृत करणारे भूमाफिया व त्यांना या प्रकरणामध्ये साथ देणारे काही सरकारी कर्मचारी देखील कायद्याच्या कचाट्यात सापडल्याशिवाय राहणार नाहीत मात्र हे पीडित वयस्कर आपली प्रॉपर्टी मिळवण्यासाठी दे। कायद्याच्या दारात चक्र मारत असल्याचं निदर्शनास येत आहे यांना न्याय मिळेल का आणि अशा भूमाफियांवर कठोर कारवाई होईल का हा देखील आता एक मोठा प्रश्न या ठिकाणी समोर येत आहे महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी मुख्य संपादक प्रकाश बागुल नाशिक नाव सांगा माझं नाव प्रकाश देवरामायला कुठे आहात मी सध्या येवला इथे राहतो बर आणि काय काम करता आपण मी एक कर्मचारी आहे आता काम बरोबर काही करत नाही आता हे मसूर मध्ये भूमाफिया भूमाफिया तुमच्या प्लॉटचा काहीतरी विषय झालेला काय प्रकरण काय आहे हो मे मध्ये मे मध्ये मे महिन्यामध्ये माझ्या मुलांनी ऑनलाईन पेमेंट सातबारा काढला त्यावेळा माझ्या सातबारावर बारावर इथंही नाव दिले तुम्ही हा प्लॉट कधी घेतलेला आहे साधारणतः मी एकोणीशे शहाऐंशी रोजी साईन्स साली हा प्लॉट घेतलाय कोणत्या ठिकाणी आहे हा प्लॉट हा प्लॉट मात शिहारात एक नंबर चारशे चौदाचा एक पैकी प्लॉट नंबर सत्तावीस आहे ओके हा तुम्ही तेव्हा खरेदी केला होता तो सण एकोणीशे शहाऐंशी ला खरेदी केला आहे कर्ज काही कर्ज वगैरे काढून किंवा असं घराच्या जागिने मोडून सगळं माया मायापुढे जमा करून मी केलेले तो आणि खूप कष्टाने केलाय तो बर तुम्हाला हे कधी कळालं की तुमच्या प्लॉटवर दुसऱ्या लोकांचे नाव आहेत म्हणून हे मी जेव्हा उतारा काढला कोणत्या साली आता मे आता मेमध्येच जून चोवीस जून चोवीसमध्येच हॅलो हां त्यावेळेस तुम्हाला लक्षात आलं की आपला प्लॉट गेला कुणीतरी हडप गेला ओके मग तुम्ही काय केलं मग आम्ही तात्काळ नाशिक नाशिकला आलो नाशिकला येऊन तलाठी कोकण मग द्या मकोराची त्यांना भेटलो त्यांनी उतरे काल कागद दाखवल्या मला त्यात आमच्या नावात नाव कमी होऊन इतर इसमचे नाव लागले होते तर त्यांनी सांगितलं इतर सा इसम म्हणजे फार म्हणजे असे व्यावसायने डॉक्टर आहेत तर त्यांनी तुमचे नाव कमी करून ते लावले गेले हे आम्हाला समजलं मग आम्ही घाबरलो त्यानंतर आम्ही या संबंधात आमचे आयदेशी सल्लागार त्यांना भेटलो त्यांनी आम्हाला थोडासा सल्ला दिला कायदेशीर त्यानंतर कायद्याची कागदाची धुळाजुळ केली मग सगळे कागदपत्र घेऊन आयुक्त साहेबाकडे तक्रारी अर्ज आम्ही दिला अर्ज दिल्यानंतर प्रत्येक त्या तक्रार अर्जाची प्रत्येक त्या पोलिटेशनला जे जे संबंधित पोलिटेशन होते त्यांना आम्ही पद दिली मग सोहळा दिली मसरूर पोलिस गुन्हा दाखल केला गुन्हा दाखल नाही केला त्यांनी गुन्हा दाखल करून घेतला नाही त्यांनी फक्त आमचा अर्ज होता तो घेतला पूर्ण काय कारवाई केलीच नाही आणि त्यांनी दोन तीन टाइम आम्हाला त्यांची आम्ही भेट घेतली पण त्यांनी काय आमचं काय नि काही योग्य काम केलं नाही अच्छा म्हणजे गुन्हा दाखल करून घेतला नाही त्यानंतर काय झालं त्यानंतर आम्ही मिस्टर त्यानंतर आम्ही सौपायुक्त साहेब चव्हाण साहेब त्यांना भेटले त्यांना भेटलो त्यांनी तुमच्या शंकेची नुसता केलं केला त्यांनी आम्हाला सकारात्मक आमच्याशी वाटा केली आणि त्यांनी शंकेशन असं केलंय की तुमचा गुन्हा आम्ही दोन दिवसामध्ये दाखल करून देऊ असते मी आमचे पोलिसांना सांगतो आता तुम्हाला भेटून किती दिवस झाले आता भेटून आम्हाला चार पाच दिवस झाले ओके आतापर्यंत गुन्हा दाखल झाला का अजून गुन्हा दाखल झाला नाही आम्ही वाट पाहतोय आम्हाला न्याय कधी मिळेल म्हणजे तुम्हाला अजून काही पोलीस पोलिसांनी बोलवलं नाही अजून काय बोललेलं नाही मग प्रशासनाकडे तुमची काय मागणी असणार आहे आमची प्रशासनाकडे हातूर विनंती आहे त्यांनी आमच्या अर्जाचा विचार करून आम्हाला न्याय द्यावा आणि जे भूमाफी आहे त्यांना कठोर करत शासन व्हावे आमची नम्र विनंती आहे जर दाखवी शिकवावी त्यांनी असं पुढे करू नये दोन प्लॉट घेऊन हडप करू नये असं अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉनला प्रेस करा